क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
इचलकरंजीचे शिक्षक मोहम्मद रफिक मांगुरे सर आता रुपेरी पडद्यावर. रपाटा चित्रपट दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रदर्शित. इचलकरंजी आणि शहापूरकरांसाठी एक अत्यंत अभिमानास्पद बातमी समोर येत आहे. येथील ताराबाई क्ल गर्ल्स हायस्कूलचे शिक्षक आणि आता अभिनय क्षेत्रात आपले दमदार पाऊल टाकणारे महम्मद रफिक मांगुरे सर यांचा बहुप्रतीक्षित मराठी चित्रपट रपाट्टा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. हा चित्रपट नवीन वर्षात म्हणजेच दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. शिक्षण क्षेत्रातील वास्तव मांडणारा चित्रपट रपाट्टा हा चित्रपट प्रामुख्याने शिक्षणावर आधारित असून तो आजच्या जीवनातील वास्तवतेला थेट भिडणारा आहे. हा चित्रपट विद्यार्थी, पालक आणि शिक्षक अशा समाजातील प्रत्येक घटकासाठी एक महत्त्वपूर्ण सामाजिक संदेश घेऊन येत आहे. अभिनेते मोहम्मद रफिक मांगुरे सर जे अनेक वर्ष शिक्षक म्हणून काम करत आहेत, त्यांचा अभिनयातील अनुभव आणि शिक्षणाविषयीची त्यांची समज या चित्रपटात निश्चितच एक वेगळी आणि प्रभावी बाजू घेऊन येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शहापूरच्या एका शिक्षकाने रुपेरी पडद्यावर पदार्पण केल्यामुळे परिसरातील शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. रपाटाच्या प्रदर्शनाची तारीख जाहीर झाल्यामुळे आता प्रेक्षक हा चित्रपट पाहण्यासाठी उत्सुक आहेत. शिक्षणाचे महत्त्व आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या समस्यांवर हा चित्रपट नेमका काय प्रकाश टाकतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.